City News, वसा जनसेवेचा.
प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने अकोला मार्गे धावणाऱ्या मुंबई नागपूर दिवसा साप्ताहिक विशेष आणि पुणे नागपूर साप्ताहिक विशेष गाड्यांना मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. आगामी काळामध्ये या दोन्ही रेल्वे गाड्यांचा अप अँड डाऊन मार्गावर एकूण नव्वद फेऱ्या होणार असल्यानं मलकापूर, नांदुरा, शेगावसह बुलढाणा जिल्ह्यातील प्रवाशांची सोय होणार आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग कार्यालयाकडून प्राप्त माहितीनुसार पंधरा फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक शून्य दोन एकशे एकोणचाळीस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नागपूर द्विसाप्ताहिक विशेषला आता तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या कालावधीमध्ये गाडीच्या तीस फेऱ्या होणार आहेत. सतरा फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक शून्य दोन एकशे चाळीस नागपूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस द्विसाप्ताहिक विशेष आता एक जून दोन हजार चोवीसपर्यंत धावणार आहे. या गाडीच्या तीस फेऱ्या होतील. तर पुणे नागपूर पुणे साप्ताहिक विशेष एक्सप्रेसच्याही एकूण तीस फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत. पंधरा फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक शून्य दोन एकशे चव्वेचाळीस नागपूर पुणे साप्ताहिक विशेष आता तीस मे दोन हजार चोवीस पंधरा फेऱ्यापर्यंत वाढवण्यात आली आहे. तर सोळा फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक शून्य दोन एकशे त्रेचाळीस पुणे नागपूर साप्ताहिक आता एकतीस मे दोन हजार चोवीस पंधरा फेऱ्यापर्यंत वाढवण्यात आली आहे. या गाड्यांची वेळ, संरचना आणि थांब्यामध्ये कोणतेही बदल करण्यात आला नसल्याचं मध्य रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. City News Buldhana.